नमस्कार. इडली केली होती आणि खूप सारं बॅटर राहिलं. आता हे इडलीच्या बॅटरपासून काय करू आणि असं काहीतरी करायचं आहे ना, ते पटकन पण होईल आणि हेल्दी असेल. चला तर पहा मी उरलेल्या इडलीच्या बॅटरपासून काय केले. गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये साधारणपणे 1 पळी तेल घालून घेतले. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा राई, राई छान तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे, एक अर्धा चमचा किसलेलं आलं, 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 3 चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला हिरवा वाटाणा आणि 3 चमचे किसलेले गाजर घालून हलकंसं तेलावरती हे परतून घेऊयात. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या तुम्ही ह्या फोडणीमध्ये टाकल्या तरीही चालेल. आता एका बाजूला फोडणी तयार झाल्यानंतर मी दुसऱ्या बाजूला एका बाउलमध्ये 2 कप idli batter घेतले. बऱ्याचदा मुलं खूप साऱ्या भाज्या खात नाही, परंतु मी दाखवल्याप्रमाणे ही रेसिपी मुलांना करून खाऊ घातली ना, मुलं आवडीने खातील. आता 2 कप idli batter घालून घेतल्यानंतर त्यामध्ये तयार केलेली फोडणी घालून घेऊयात. तर ह्यामध्ये तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात, भरपूर सारी कोथिंबीर. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एका बाजूला मुलं भूक लागली म्हटलं की दुसऱ्या बाजूला झटपट असा हा पदार्थ तयार होतो. ह्यापेक्षा जास्त हे बॅटर पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. तर केक टिनला मी सर्व बाजूने तेल लावून घेणार आहे. केक टिन नसेल तर घरातील कोणतेही सपाट बुडाचे भांडे तुम्ही हा पदार्थ करण्यासाठी वापरू शकता. आता तयार झालेल्या बॅटरमध्ये साधारणपणे पाव चमचा खाण्याचा सोडा आणि त्यामध्ये 1 चमचाभर पाणी घालून व्यवस्थित हे बॅटर एकत्रित करून घेऊयात. सोडा घातल्यानंतर एकाच दिशेने बॅटर व्यवस्थित फिरवून घ्यावे. सोडा घातल्यामुळे बॅटर खूप हलके होते आणि त्यामुळे छानपैकी हा पदार्थ देखील फुलला जातो. आता हे idli batter आपण केक टिनमध्ये ओतून घेऊयात. कोणत्याही पदार्थामध्ये सोडा घातला की लगेच तो पदार्थ करायला घ्यावा, जास्त वेळ लावला की हवा तसा अजिबात पदार्थ फुलत नाही.
आता बॅटर घालून झाल्यानंतर 1 ते 2 वेळा हा केक टीन टॅप करून घेऊयात. तर दुसऱ्या बाजूला गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये साधारणपणे मी 3 ग्लास पाणी घालून पाण्याला छान उकळी आणून घेतलेली आहे. आता भांडे काळे पडू नये म्हणून त्यामध्ये अर्ध्या लिंबाची फोड टाकावी. कढईमध्ये खाली रिंग ठेवून त्यावरती हा टीन ठेवून घेतलेला आहे. आता मध्यम आचेवरती आपण 25 मिनिटं छानपैकी हा idli dhokla वाफवून घेऊयात. तर त्यावरती थोडीशी मी मिरची पावडर भुरभुरून घेतलेली आहे, त्यामुळे दिसायला देखील ढोकळा खूप सुंदर असा दिसतो. कढईवरती मोठी परात ठेवून आता आपण हा ढोकळा वाफवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी 25 मिनिटे झालेले आहे. तुम्हाला 25 मिनिटांपेक्षा थोडासा जास्त किंवा कमी वेळ देखील लागू शकतो. टूथपिक पूर्णपणे क्लीन निघाली तर समजायचं इथे ढोकळा व्यवस्थित वाफवून झालेला आहे. दिसायला पहा किती सुंदर असा हा ढोकळा दिसत आहे ना. आता आपण हा टीन बाजूला काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. टीन पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपण सुरुवातीला ढोकळ्याच्या कडा लूज करून घेऊयात. त्यामुळे टीनमधून अलगद असा हा ढोकळा निघाला जातो. पुरेपूर भाज्यांचा वापर करून आणि अगदी कमी तेलामध्ये हा ढोकळा तयार होतो. नेहमी इडली बॅटरपासून इडली न करता हा पदार्थ करून पाहिलं की सर्वच जण आवडीने खातील. मुलांच्या टिफिनसाठी आणि ब्रेकफास्टसाठी तरी परफेक्ट अशी रेसिपी आहे. ह्या इडली बॅटरमध्ये आपण फोडणी घातल्यामुळे हा idli dhokla असाच देखील खूप सुंदर असा लागतो. परंतु हा idli dhokla तुम्हाला ग्रीन चटणी किंवा टमॅटो सॉसबरोबर खायचा असेल ना तरी देखील खूप सुंदर असा लागणारच.
खूप जाळीदार आणि हलका फुलका असा ढोकळा झालेला आहे. तुम्ही देखील इडली बॅटरपासून हा ढोकळा करून पहा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
ही इडली ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये.